नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून तब्बल एक महिन्यापासून आपण महावितरण भरतीची मित्रांनो विद्युत सहाय्यक या पदाकरताची ऑनलाईन अर्ज करण्याची मित्रांनो आपण लिंकचा जे की खूप अवघेतेने आपण प्रतीक्षा करत होतो. तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे. मित्रांनो, आता फायनली जे आहे विद्युत सहाय्यक व तसेच जे इतर काही सिव्हिल व अकाउंटंटचे जे सर्व काही ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक जी मित्रांनो आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भातच आपण संपूर्ण काही आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही अजूनही महावितरण भरती 2024च्या विद्युत सहाय्यक या पदाकरता मित्रांनो आपले अतिसंभव्य प्रश्नसंच, नोट्स व तांत्रिक मिळवून मित्रांनो तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो, ज्याद्वारे तुमचा मित्रांनो महावितरण भरतीचा 2024चा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही MSEB भरती जो अभ्यासक्रम आहे त्यांचा लेटेस्ट IBPS pattern आधारित तो त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला IBPSचे सर्व काही अतिसंभव्य प्रश्नसंचाचा देखील त्यामध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. त्यासोबतच 2000हून अधिक जे मित्रांनो तुम्हाला तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहेत, जे की मित्रांनो मराठी भाषेमधून असणार आहे. तुम्ही वायरमॅन, इलेक्ट्रिशियन, तुम्ही कोणत्याही ट्रेडमधले असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सर्व काही मराठीमधूनच अभ्यासक्रम हा मिळणार आहे. त्यासोबतच कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी होऊन जाणार असेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीत आहे आपली परीक्षा जी आहे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान आहे मित्रांनो. त्यामुळे याचा जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचा सर्व काही अभ्यासक्रम कव्हर होणार असेल. त्यासोबतच विद्युत सहाय्यक तांत्रिक प्रश्नसंच देखील उपलब्ध आहे व मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर सर्व काही मित्रांनो A to Z अभ्यासक्रम यामध्ये कव्हर आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतेही बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो तुम्हाला, किंवा कोणतेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज नाही. याद्वारे तुमचा A to Z अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. तर तुम्हाला जर मिळवायचा असेल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपशी लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि एकदम चांगल्या व उत्तम तऱ्हेला अवघ्या 5 मिनिटांमध्ये मित्रांनो सुरुवात करा. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मित्रांनो एक ऑफिशियली लिंक मिळणार आहे, जे की महाडिस्कॉम म्हणजेच की महावितरणाचीच आहे, महावितरणच्या डिपार्टमेंटची, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जे मित्रांनो एक डॅशबोर्ड ओपन होणार असेल. जर तुम्ही मोबाईलमध्ये उघडत असाल ही वेबसाईट तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल ज्या डेस्कटॉप मोडवर आणि जो आहे जो की रोटेट मोडवर असणं आवश्यक आहे. तर त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की रिक्रुटमेंट ऑफ व्हेरियस पोस्ट, ज्यामध्ये जे आहे जे की ऑनलाईन अर्ज करण्याचे जे की रजिस्ट्रेशन जे सुरू झालेलं आहे, जे की कालपासून 1 मार्च 2024 म्हणजे की कालपासून, काल सायंकाळी ही लिंक आलेली आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला माहिती नव्हतं, परंतु जे आहे आजपासून तुम्ही याचे अर्ज प्रॉपरली करू शकता. त्यानंतर आहे याची क्लोजर डेट म्हणजे की शेवटची तारीख जे की 20 तारीख असणारी आहे. 20 मार्चपर्यंत याचे तुम्ही जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते करू शकता. तर मित्रांनो तुम्ही आज उद्यापासून तुम्ही अर्ज व येत्या 15 तारखेपर्यंत तुमचे अर्ज हे कंप्लीट करून ठेवा, कारण का 15च्या नंतर साईट मेंटेनन्सला जात असते किंवा प्रॉब्लेम्स येत असतात, त्यामुळे बरेच विद्यार्थी जे अर्ज करू शकत नाहीत किंवा पेमेंटमध्ये देखील त्यावेळेस प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे आजपासून तुमच्याकडे 15 तारखेपर्यंत प्रॉपरली टायमिंग आहे, ज्यामुळे तुमचं पेमेंट आणि तुम्ही जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन एकदम योग्यरित्याने तुम्ही फिलअप त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर last date of printing application, जे की प्रिंट करून घेण्याची लास्ट डेट जे की 4 एप्रिल या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आणि ऑनलाईन फी पेमेंट देखील जे की कालपासून म्हणजे की 1 मार्च ते 20 मार्चपर्यंत ऑनलाईन पेमेंट जे की तुम्ही त्या ठिकाणी करू शकणार आहे असाल. तर ओव्हरऑल हा त्यांचा जो की डेटचा टाइम टेबल आहे जो की ऑनलाईन ॲप्लिकेशनचा, ज्यामध्ये सर्व काही फिलअप त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, जे की महावितरण जे विद्युत सहाय्यकचे ऑलरेडी आपले लेक्चर देखील आहेत, आपण एक महिन्यापासून त्याचे आपण प्रिपरेशन करत आहोत. जर तुम्ही ते आपले लेक्चर पाहिले नसाल तर तुम्ही पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले मित्रांनो टेस्ट सिरीज किंवा नोट्स किंवा MCQ questions bank मिळवून असेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या, कारण का तुमच्याकडे खूप कमी दिवस असणार आहेत या परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी. त्यामुळे आजपासून जरी तुम्ही तयारीला लागला तरी मित्रांनो तुम्हाला त्याचा 100% हा येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणारा असेल मित्रांनो. तर ही होती अपडेट. जर आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.